आज आपण बनवत आहे प्रसादाचा शिरा. त्यासाठी लागणारं साहित्य आहे रवा, दूध, साखर, काजू, बदाम, मनुके, इलायची पावडर, तूप, तुळशीचं पान आणि केळी. आता कढई गॅसवरती ठेवली आहे, त्यामध्ये थोडंसं तूप टाकत आहे. तूप थोडं गरम होऊन देत आहे. आता त्यामध्ये आपण टाकत आहे रवा. आता रवा तुपामध्ये चांगला भाजून घेत आहे. आता आपला रवा चांगला भाजलेला आहे. त्यामध्ये टाकत आहे साखर. साखर रव्यामध्ये चांगली मिक्स करून घेत आहे. आता त्यामध्ये टाकत आहे आपण दूध. दुधामध्ये रवा चांगला मिक्स करून घेत आहे. आता आपण त्यामध्ये टाकत आहे बारीक केलेली केळी. केळी रव्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायचे. आता आपण त्यामध्ये टाकत आहे बदाम, काजू आणि मनुके आणि ते चांगलं मिक्स करून घेते रव्यामध्ये आपण. आता आपण त्यामध्ये टाकत आहे इलायची पावडर. इलायची पावडर रव्यामध्ये चांगले मिक्स करून घेते. आता रवा आपला चांगला शिजलेला आहे, तो मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. त्यावरती काजू, बदाम, मनुके आणि तुळशीचं पान ठेवत आहे.